नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Payal रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत इंडियन स्टाईलमध्ये मॅकरोनी पास्ता. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर मी त्यामध्ये दोन तांबे पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ आणि एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी आपली मॅकरोनी घेतलेली आहे आणि ती आपण बॉईल होईपर्यंत, चांगले शिजेपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे आपली मॅकरोनी शिजलेली आहे. सहजपणे कट होत आहे, म्हणजे आपली मॅकरोनी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. ती काढून घ्यायची आहे आपल्याला. मॅकरोनी काढल्यानंतर त्यामध्ये आपण थंड पाणी टाकणार आहोत, जेणेकरून ती मॅकरोनी एकमेकांना चिपकणार नाही त्यामुळे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकल्यानंतर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहे. टाकल्यानंतर सर्व कांदा छान प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर आपण इथे एक छोटा गाजर घेतलेला आहे, तोही कापून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर शिमला मिरची घेतलेल्या आहेत मी दोन बारीक आकाराच्या, त्याही मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. आणि हे सर्व छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. अजूनही भाज्यांना पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, थोडासा क्रंचीपणा त्यामध्ये राहिला पाहिजे. तुम्ही बघू शकता इकडे मी जास्त भाज्या अशा शिजवून घेतलेल्या नाही आहेत. त्यानंतर इथे आपण दोन टमॅटोची प्युरी टाकणार आहोत. इथं माझ्याकडे दोन छोट्या आकाराचे टमॅटो होते, त्यामुळे मी दोन घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग एकही घेऊ शकता. यालाही छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला छान प्रकारे तेल सुटत नाही तोपर्यंत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला सॉसेस ॲड करायचे आहे. त्यामध्ये मी दोन चमचे टमॅटो केचप घेतलेला आहे आणि ग्रीन चिली सॉस घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आणखीही सॉसेस ॲड करू शकता. सध्या माझ्याकडे हे दोनच अवेलेबल होते, त्यामुळे हे दोनच मी ॲड केलेले आहेत. सॉसेस टाकून झाल्यानंतर इथे आपण टेस्ट मेकर जो आपला पास्ता मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. टाकून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे त्याला छान प्रकारे सर्व. आपला पास्ता खूप असा कोरडा कोरडा राहू नये, त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी ॲड करत आहे, जेणेकरून ते जास्त सुका सुका असा पास्ता राहणार नाही. असं छानसं आपल्याला ब्लेंड टेक्चरही आपल्याला भेटेल. त्यानंतर इथे आपण बॉईल केलेला पास्ता जो आहे तो टाकायचा आहे यामध्ये आणि सर्व प्रकारे पास्त्याला कोटिंग होईल अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपला पास्ता तयार होत आहे. तर अशा प्रकारे तयार झालेला आहे आपल्या इंडियन स्टाईलमध्ये मॅकरोनी पास्ता. व्हिडिओ आवडला असल्यास Payal रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.